पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर. छत्रपती शिवराय आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असल्याचं सांगत राजकोट दुर्घटनेबद्दल पंतप्रधानांनी छत्रपतींची मागितली क्षमा. वीर सावरकरांचा अवमान करूनही माफी न मागणाऱ्या लोकांसारखी आमची संस्कृती नाही. देशाच्या दैवतांना अपमानित करणाऱ्यांना जनतेनं ओळखावं, पंतप्रधानांचा विरोधकांवर हल्ला. पंतप्रधानांच्या हस्ते आज वाढवण बंदरासह अनेक प्रकल्पांची पायाभरणी. 76,000 कोटी रुपयांच्या या बंदरामुळे जागतिक पातळीवर देशाचं सागरी निर्यात सामर्थ्य कित्येक पटीनं वाढणार. महाराष्ट्राकडे विकासाचं सामर्थ्य, संसाधनं आणि सागरी किनारेही असून त्या बळावर देशाचं सामर्थ्य वाढवण्यासाठी वाढवण बंदर पाया ठरेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. वाढवण बंदर महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं शिखर ठरेल, हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार असल्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. वाढवण बंदरामुळे महाराष्ट्र पुढची 50 वर्ष देशात पहिल्या क्रमांकावर राहील. या बंदरामुळे भारत सागरी क्षेत्रातील मोठी शक्ती होईल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. वाढवण बंदराचा विकास करत असताना स्थानिकांसह कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, प्रत्येक भूमिपुत्राचं योग्य पुनर्वसन केलं जाईल, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची ग्वाही. मुंबईतल्या ग्लोबल फिनटेक कार्यक्रमात पंतप्रधानांचं मार्गदर्शन. फिनटेक क्षेत्रानं सामाजिक प्रभाव पाडत तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण केलं, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. फिनटेक क्रांतीत केवळ भारतातल्यांचंच नाही तर जगभरातल्या लोकांचं जीवनमान सुधारण्याची क्षमता असून या क्षेत्राचं भविष्यही उज्ज्वल असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राजकोट किल्ल्यावर शिवछत्रपतींच्या कीर्तीला साजेसं भव्य दिव्य स्मारक उभारण्याची Ajit Pawar यांची ग्वाही. पुतळा हानी प्रकरणी बांधकाम सल्लागार डॉ. चेतन पाटीलला अटक. पॅरिस पॅरालिम्पिकच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात नेमबाज अवनी लेखराला सुवर्ण. सलग 3 पॅरालिम्पिक स्पर्धेत अवनीनं मिळवली पदकं. मोना अग्रवालला कांस्य पदक. आणि पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात मनीष नरवालला रौप्य, तर महिलांच्या 100 मीटर धावत स्पर्धेत प्रीती पालनं जिंकलं कांस्य पदक.